प्रमाणपत्रासाठीची शुल्कवाढ थांबवा व शुल्क पूर्ववत करा, बिरसा फायटर्सची मागणी. जात प्रमाणपत्रासाठी एकशे अठ्ठावीस रुपये तर उत्पन्नाच्या दाखल्यासाठी एकोणसत्तर रुपये मोजावे लागणार. विद्यार्थी, शेतकरीसह सर्वसामान्यांना फटका. आपले सरकार सेवा केंद्रातील प्रमाणपत्रासाठीची अतिरिक्त दरवाढ थांबवा व सेवा शुल्क पूर्ववत करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून तहसीलदार शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी नंदुरबार यांना पाठवण्यात आले आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, जिल्हा उपाध्यक्ष करण सुळे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा, राहुल पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. आपले सरकार सेवा केंद्रातून दिल्या जाणाऱ्या सर्व प्रकारच्या प्रमाणपत्राचे शुल्क आता दुपटीने वाढवण्यात आले आहेत. शैक्षणिक वर्षाच्या तोंडावर साडेसहा वर्षानंतर हे शुल्क अचानक वाढवण्यात आले आहे. त्यामुळे विद्यार्थी, शेतकरी, सर्वसामान्यांना या शुल्क दरवाढीचा फटका बसत आहे. नंदुरबार हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. येथील बरीच लोक ही शेती मजुरीवर आपला उदरनिर्वाह करतात. त्यामुळे हे शुल्क लोकांना परवडणारे नाहीत. उत्पन्नाच्या दाखल्यासाठी पहिले तेहतीस रुपये मोजावे लागत होते, आता एकोणसत्तर रुपये दरवाढ झाली आहे. जात प्रमाणपत्र व नॉन क्रिमिनलसाठी सत्तावन्न रुपये शुल्क होती, आता एकशे अठ्ठावीस रुपये एवढी शुल्कवाढ करण्यात आली आहे. नंदुरबार जिल्ह्यात तीनशेपेक्षा अधिक आपले सरकार सेवा केंद्र आहे. इयत्ता बारावीचा निकाल लागल्यामुळे विद्यार्थ्यांची प्रवेश प्रक्रियेसाठी आवश्यक कागदपत्रांसाठी धावपळ सुरू आहे. सध्या विद्यार्थ्यांचे दाखले काढले जात आहेत. त्यामुळे सेवा शुल्क अचानक वाढवल्यामुळे विद्यार्थी व पालकांना मोठा आर्थिक भुर्दंड बसत आहे. तरी आपले सरकार सेवा केंद्रातील प्रमाणपत्रासाठीची शुल्क दरवाढ त्वरित थांबवून पूर्ववत सेवा शुल्क आकारण्यात यावेत, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून प्रशासनाकडे करण्यात आली आहे.
आपले सरकार केंद्राची शुल्क दरवाढ सरकारने अचानकपणे वाढवलेले आहे. हे दरवाढ कमी करण्यात यावे, हे दरवाढ पु- पूर्ववत करावेत अशी मागणी आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे माननीय तहसीलदार शहादा यांच्यामार्फत माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे केलेली आहे. पूर्वी उत्पन्नाच्या दाखल्यासाठी तेहतीस रुपये आकारले जात होते, ते आता दुपटीने म्हणजेच एकोणसत्तर रुपये आकारले जाणार आहेत. नॉन क्रिमिनल व जात प्रमाणपत्रासाठी पूर्वी सत्तावन्न रुपये आकारले जात होते, आता दुपटीने म्हणजेच एकशे अठ्ठावीस रुपये आकारले जाणार आहेत. ही दरवाढ सर्वसामान्य जनतेला, विद्यार्थ्याला, शेतकऱ्याला परवडणारी नाही आहे. या जिल्ह्यामध्ये तीनशेपेक्षा अधिक आपले सरकार केंद्र आहेत. या जिल्ह्यात अशी या केंद्रामध्ये स- सर्व प्रकारची दाखले बनवले जातात आणि सर्व दाखल्यांसाठी आता हा दर दुपटीने वाढवलेले आहेत. सध्या बारावीचा निकाल लागलेला आहे, त्यामुळे विद्यार्थी प्रवेश प्रक्रियेसाठी अनेक दाखल्यासाठी विविध विभागामध्ये फिरत आहेत. या विद्यार्थ्यांना, शेतकऱ्यांना व या आमच्या आदिवासी भागातील आदिवासी.
पालकांना हा जो दरवाढ आहे हा परवडणारा नाही आहे, म्हणून ही दरवाढ तत्काळ थांबवण्यात यावी. दरवाढ जी झालेली आहे ती पूर्ववत करावी अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.